पत्रकार निरंजन देशमुख यांनी कोतुळेश्वर वार्ताच्या दीपावली अंक प्रकाशनातून शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर जनजागृती करणारा नवरदेव चित्रपट बनवला असून सलग बारा वर्षे बारा वेळा त्यांनी दीपावली अंक प्रकाशित केले होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांचे तब्बल पाच वेळा वाढदिवस विशेष अंक प्रकाशित केले होते. पत्रकार निरंजन देशमुख यांनी अगस्ती कला पथकाची स्थापना करून स्त्री भ्रूण हत्या थांबवा आणि लेक वाचवा अभियान अहिल्यानगर जिल्ह्यात राबविले होते. गाव झालं आदर्श या नाटकाचे सुद्धा स्वतः लेखन करून त्याचे प्रयोग केले होते. व्यसनमुक्ती, ग्रामस्वच्छता, पर्यावरण, त्याचबरोबर ग्रामसभा बळकटीकरण अभियान राबवून त्यांनी दोन हजाराच्या वर प्रबोधनात्मक कार्यक्रम केले होते. हा सामाजिक जनजागृतीचा त्यांचा इतिहास असताना त्यांनी सध्याच्या परिस्थितीत शेतकरी मुलांच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित नवरदेव चित्रपटाची निर्मिती करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. घरातून लाखो रुपये खर्च करून त्यांनी या चित्रपटाची निर्मिती केली असून ते स्वतः वितरक बनून मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये चित्रपट प्रदर्शित करीत आहेत. एवढ्यावरच न थांबता या विषयाची जनजागृती खेडोपाडी गावोगावी व्हावी म्हणून त्यांनी नवरदेव चित्रपट यात्रा जत्रा गणेश उत्सवात दाखवला असून ते स्वतः एल ई डी स्क्रीनवर गावातील लोकांना प्रबोधन व्हावे म्हणून चित्रपट दाखवत आहेत. विशेष म्हणजे नवरदेव चित्रपटाचा समाज मनावर सकारात्मक परिणाम होत असून समाज परिवर्तनाची क्रांती हा नवरदेव चित्रपट घडवत आहे. या चित्रपटाचे वैशिष्ट्य म्हणजे या चित्रपटात सात पत्रकार बांधवांनी भूमिका केल्या आहेत. चित्रपटाचे निर्माता, दिग्दर्शक आणि लेखक गीतकार निरंजन देशमुख यांनी आतापर्यंत तीन नाटकांचे आणि दोन एकांकिकांचे लेखन केले आहे. निबंध, वक्तृत्व, नृत्य स्पर्धेत कायम त्यांचा प्रथम क्रमांक आलेला असून सर्वात विशेष म्हणजे बुद्धिबळ आणि धावण्याच्या स्पर्धेत सुद्धा त्यांचा प्रथम क्रमांक कॉलेज जीवनात आला आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे वेट लिफ्टिंग स्पर्धेत सुद्धा पत्रकार निरंजन देशमुख यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे. आठ लाख किलोमीटर मोटारसायकलवर वीस वर्ष महाराष्ट्रात प्रवास करून त्यांनी दीपावली अंक प्रकाशित केले आणि त्या दीपावली अंकाच्या मिळालेल्या पैशांमधून शेतकरी बांधवांसाठी निस्वार्थी हेतूने घरातूनही पैसे खर्च करून शेतकरी मुलांना मुली मिळाव्यात म्हणून अतिशय तळमळीने नवरदेव चित्रपटाच्या माध्यमातून पत्रकार निरंजन देशमुख यांनी खरी समाजसेवा करून दाखवली आहे आणि त्यांच्या या निस्वार्थी कार्याला समाजातील प्रत्येक घटक उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. आणि महिला भगिनी नवरदेव चित्रपट पाहिल्यानंतर अभिमानाने सांगतात की आम्ही स्वतः शेती करतो आणि मुली सांगतात की आम्हाला अभिमान आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या मुली आहोत. एवढा सकारात्मक परिणाम या चित्रपटाचा दिसत असून नवरदेव चित्रपटामुळे शेतकरी बांधवांमध्ये आणि महिला भगिनींमध्ये नवचैतन्य संचारले आहे. कारण हा चित्रपट शेतकऱ्यांचा आहे, शेतकरी राजाची कर्तृत्व गाथा सांगणार आहे.
ए शेतकरी नवरा दिलाचा राजा शोभल ग तुला. आग शेतकरी नवरा दिलाचा राजा शोभल ग तुला. नोकरीवाल्याच्या माग नको लागू, त्यो हाय सोन्याची जमीन वाला. नोकरी.